येळकोट येळकोट. आज पाटकुलच्या नगरीमध्ये महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री राज्यमंत्री भरतशेठजी गोगावले यांचं पाटकुलच्या नगरीमध्ये प्रथमतः मी स्वागत करतो. आज शिवसेना संपर्क कार्यालयाचे उद्घाटन तसेच शाखेचे उद्घाटन व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या मोहोळ तालुक्याचे लाडके आमदार राजाभाऊ खरे, तसेच महाराष्ट्र राज्य ओबीसी सेलचे प्रमुख रमेशजी बारसकर, तसेच आमचे मार्गदर्शक तसेच गुरुवर्य साईनाथभाऊ अभंगराव, या ठिकाणी उपस्थित भीमा कारखान्याचे संचालक दादासाहेब शिंदे, तसेच या ठिकाणी उपस्थित भाऊसाहेब वसेकर, तसेच सोलापूर जिल्ह्याचे ओबीसी सेलचे जिल्हा प्रमुख राजाभाऊ हिवरकर, तसेच या ठिकाणी वीरशन बापू, आमचे साथीदार कायम मला मार्गदर्शन करणारे संजय अण्णा वशेकर, तसेच जालेंद्र नाना चांगदेव नाना गावडे, तसेच या ठिकाणी उपस्थित आपले नूतन शाखा प्रमुख प्रथमेश वशेकर, तसेच सचिव पांडुमामा सातपुते, तसेच पिटू सलगर, शशिकांत सातपुते, या ठिकाणी उपस्थित प्रथमेश पांढरे, तसेच आता जास्त काय नावं घेत नाही, परंतु या ठिकाणी आपले पाटकुलचे उपसरपंच गणेश नामदे, मुबारक मुलानी, आमचे राजाभाऊ सातपुते, या ठिकाणी टाकळे सिकंदर संतोष चव्हाण, या ठिकाणी जमीरभाई मुजावर, तसेच महेश वशेकर, तसेच आमचे पैलवान वशेकर पैलवान, या ठिकाणी उपस्थित आमचे विजू नामदे, प्रकाश आप्पा सातपुते, या ठिकाणी आता बरीच जण आहेत, या ठिकाणी नावं घेत नाही, कारण का नावं घ्यायची म्हटलं तर वेळ आपल्याला कमी पडेल. एक तर शेठ या ठिकाणी तुम्ही दिली वेळ 3ची, मी 2 वाजल्यापासून या ठिकाणी सर्व या ठिकाणी आपल्या भागातील महिला भगिनी असतील, तसेच या ठिकाणी शेतातील काम हातातलं काम सोडून या ठिकाणी बरेचसे गोगावले यायला लागलेत म्हटल्यानंतर त्यांना पाहण्यासाठी उत्सुकता, त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी या ठिकाणी माझ्या आलेल्या शेतकरी बांधवांनो, भगिनींनो, आज या ठिकाणी शेठ बेनूर पाटकुल म्हणून या महाराष्ट्रामध्ये ओळखलं जाणारं हे पाटकुल, तसं तर आपल्या महाराष्ट्रातला बाहेरचा मंत्री या ठिकाणी विजयदादा मोहिते पाटील या ठिकाणी मंत्री असताना आमच्या जिल्ह्यातले होते, परंतु बाहेरचा मंत्री म्हणून या पाटकुलमध्ये प्रथमतः या ठिकाणी तुमचं चरण या खंडोराया या पावन नगरीत लागल्याबद्दल पहिल्यांदा तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की या ठिकाणी आपण एक पक्षाचं काम करत असताना या ठिकाणी शेठ आम्ही काम करत असताना पक्ष ना कुठलं काय न पाहता या ठिकाणी येणाऱ्या माणसाचं काम होणं ते अतिशय महत्त्वाचं असतं आणि ते आपली बांधिलकी जपण्याचं काम या ठिकाणी आपण पेनूर पंचक्रोशात मोहोळ तालुक्यामध्ये आपण करतोय. या ठिकाणी डीपीच्या माध्यमातून असेल, रस्त्याच्या माध्यमातून असेल, तहसीलचे काम असतील, प्रांत कार्यालयाचे काम असतील, अनेक कुठली काम असतील, प्रत्येक माणसाला आपण या ठिकाणी काम करत असताना कुठला काय आपण न विचारता काम करतो. मला या ठिकाणी शेठ आवर्जून सांगायचं आहे, या ठिकाणी पेनूर आणि पाटकुल, शेठ पेनूर पाटकुल हिची नाळ जी आहे ती महाराष्ट्रात पेनूरचा म्हणलं का पाटकुल म्हणून विचारलं जातं आणि पाटकुलचं म्हणलं का पेनूर म्हणून विचारलं जातं. अशी महाराष्ट्रात एक पेनूर पाटकुल म्हणून ओळख आहे या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही गेल्या आपले
या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमतःच मी भरत शेठकडे या ठिकाणी आपल्या पेनूर पाटकुल योजनेची पाणी पुरवठा योजनेची मागणी केली आणि भरत शेठनी मला एकनाथ शिंदे साहेबांकडे घेऊन गेले. परत एकनाथ शिंदे साहेबांनी गुलाबराव पाटलांना सांगितलं आणि ती पेनूर पाटकुल योजना 14 कोटी रुपयाची या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना गुलाबराव पाटील यांच्या सहीने त्या ठिकाणी झाली. त्याचं आपल्याला खरं तर त्यांच्या म्हणजे आपल्याला ती योजना मिळाली 14 कोटी रुपयाची फिल्टर पाण्याची, त्याचं म्हणजे कारण आहे भरत शेठ त्यावेळेस आमदार होते, त्या ठिकाणी भरत शेठच्या माध्यमातून मिळाली. आपण पाहत असाल शेठ, या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील तमाम सर्वसामान्य जनतेनं या ठिकाणी राजाभाऊचं नेतृत्व स्वीकारलं. अतिशय प्रामाणिकपणे निस्वार्थपणे काम करणारा आमदार आपल्याला लाभला. या ठिकाणी आपण पाहत असाल, गेल्या 1-1.5 महिन्यापूर्वी त्यांचे वेट लॉस म्हणजे वजन कमी करण्याचं ऑपरेशन झालं, तरी त्या ठिकाणी विरोधक त्या ठिकाणी त्यांच्या आजारावर देखील बोलतात. त्यांना लाज वाटली पाहिजे. या खंडेरायाची शपथ घेऊन सांगतो, ह्याही माणसाने तुमच्यासारखा हप्ता गोळा केला नाही, ह्याही माणसाने तुमच्यासारखा कुठल्या डिपार्टमेंटकडे असेल, कुठला अधिकारी असेल, कुठला टोल नाका असेल, कुणाकडे वसुली केली नाही. या ठिकाणी आपण बघत असाल, या ठिकाणी कुठल्याही अधिकाऱ्यांनी सांगावं की राजाभाऊ ह्या आमच्या चहाच्या बिंदाचा आमदार म्हणून. आपण पाहत असाल बांधवांनो, एक आपलासा वाटणारा आमदार या आपल्याला मिळालेला आहे. शेठ आमच्यावर तुमचं एवढा आशीर्वाद असावा.
या ठिकाणी आम्हाला मोहोळ तालुक्यामध्ये या ठिकाणी आम्हाला
विशेष लक्ष तुमचं असावं, एकनाथ शिंदे साहेबांचं असावं. कारण का तर ह्या मोहोळ तालुका साहेब गेल्या अनेक 30-40 वर्षापासून एक दहशतीखाली होता. ते राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी दहशतीतून मुक्त झाला आहे शेठ तालुका. तर तुमचं विशेष प्रेम पहिल्यापासून आमच्यावर आहे. आज जी बांधवांनी या ठिकाणी मी तुम्हाला रस्ता दिला असतील, त्या ठिकाणी पेनूर असेल, मोहोळ तालुक्यामध्ये काय मी विकास कामं केले असतील डीपीच्या माध्यमातून असून रस्त्याच्या माध्यमातून आपलं
त्याचा आशीर्वाद म्हणजे मला एकमेव त्या ठिकाणी भरतशेठ गोगावले यांचा आशीर्वाद आहे बांधवांनो. या ठिकाणी आपण पाहत असाल की आज शेठ पेनूर सारख्या गावामध्ये मी 63 रस्ते केलेत आणि आता पाटकूलमध्ये राजाभाऊ खरे आमदार फंडातून 50 लाख रुपये निधी टाकलाय. 2 रस्ते आपले झाले ते 30 लाखाचा आता आपल्या 8 ते 10 दिवसात चालू होतील. बांधवांनो, या ठिकाणी विरोधकांकडून तुम्हाला काहीतरी चुकीचा मेसेज केला जातो, काहीतरी आपल्यामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. कुणीही त्यांच्या भूलतापाला बळी पडायचं नाही. 30 वर्ष आमदार होता तेव्हा एक पाठी मुरुम टाकला झाला नाही. त्या ठिकाणी राजाभाऊ खरे यांनी मुरुम टाकला म्हणून त्या ठिकाणी आता त्यांना मुरुमाची जाग आली. आणि आता 30 वर्षापूर्वी तुमचा आमदार 30 वर्षापासून होता, कुठला रस्ता भरला माझ्या शेतकरी बांधवाचा सांगाव. पेनूर असेल, पेनूर पाटकूल असेल, टाकळे असेल, पेनूर पंचक्रोशी सर्व गाव असतील, कुठल्या भागामध्ये एक रस्ता भरलाय मला तुम्ही जाणून द्या. या ठिकाणी राजाभाऊ खरे काम करायला लागले की लगेच आपल्या मुरमाच्या गाड्या बाहेर निघल्या. ही जर तुम्ही 30 वर्षापासून केलं असतं तर तुम्हाला या ठिकाणी आजचा दिवस बघाय, काळा दिवस बघायला मिळाला नसता. राजाभाऊ खरे यांनी रस्ते करण्याचं काम धरलं, आता त्यामुळे तुम्ही रस्ते करायला लागला आणि तुम्हाला राजाभाऊ खरे यांना बोलण्याचा अधिकार एक काडीचा बी नाही. तुमच्या हातात 30 वर्ष सत्ता होती, तुम्ही काय केलं नाही. आता आम्हाला आणखीन 1 वर्ष राजाभाऊ खरे यांना होणार आहे. तुम्ही आताच काय बोलू शकत नाही. येणारा काळ तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही बांधवांनो. आणि ह्या आपल्या माध्यमातून आता राजाभाऊच्या माध्यमातून आमदारकी बदलली, येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, या ठिकाणी नगरपंचायत असतील, सगळ्या ठिकाणी आपले नातेवाईक असतील, आपले संबंधातले असतील, त्या ठिकाणी अनगरकरांना मुळासकट उपटून काढण्याचं काम या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून करायचं आहे. आणि या ठिकाणी आमचं कोण जर आमच्या त्या ठिकाणी संघर्ष समिती असेल किंवा सर्व पक्षीय आघाडी करून या ठिकाणी राजाभाऊचा प्रचार केला असेल,
बांधव मी शेठच्या समोर या ठिकाणी आवर्जून तुम्हाला उल्लेख करतो.
की या ठिकाणी माझ्या डोक्यावर भरत शेठचा वरदात असल्यामुळं तुम्ही गेल्या आमदारकीला सुद्धा बघितलं असेल, मी बिनधास्तपणे या ठिकाणी राजूभाऊचं काम केलं. मी त्या गोष्टीवर बोलणार नाही बांधवांनो, परंतु या ठिकाणी आता जे आपल्या तालुक्यातली युती आहे या ठिकाणी कोणी कुठं जाणार नाही बांधवांनो. विजयराजे आपलेच आहेत, दीपक गायकवाड आपलेच आहेत, उमेश पाटील आपलेच आहेत, रमेश बारसकर आपलेच आहे, मी पण तुमचाच आहे. या ठिकाणी मोहोळ तालुक्यात राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक निवडणूक या ठिकाणी राजाभाऊ खरे यांचा आदेश मानून या ठिकाणी लढवली जाईल. कुणी कशाचा गैरसमज करत असेल तर ते डोक्यातनं काढून टाकावं. या ठिकाणी वाटत असेल की आता यांची आघाडी जशी होती तशी राहील का, का बिघाडी होईल, आमची चिंता करू नका, तुमची चिंता तुम्ही करा. तुम्ही लोकांची कामं केली नाही म्हणून तुम्हाला लोकांनी घरी बसवलं. आम्ही अहोरात्र या ठिकाणी सर्वसामान्य जनतेसाठी 24 तास काम करतोय. राजाभाऊ खरे तुम्हाला माहिती आहे, या ठिकाणी तुमच्या कुठं जमिनीवर बसून एखादा आमदार तुम्हाला कधी बोलला का या ठिकाणी राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून शेठ या ठिकाणी, कारण का तर राजाभाऊ खरे यांना सुद्धा भरत शेठची शिकवण आहे. कारण का तर तळागाळातला मंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये भरत शेठला ओळखलं जातं. आम्हाला अभिमान आहे भरत शेठचा की या ठिकाणी आमच्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला एवढा मान 12 वाजता 1 वाजता जर संध्याकाळी फोन केला तर आमची जी ताकद आहे, खरंच सांगतो, एकनाथ शिंदे नंतर भरत शेठ गोगावले आहेत. कारण काय तर आमची जी या ठिकाणी तुम्हाला बोलतोय ती भरत शेठच्या जीवावर बोलतोय. कारण का तर आमचा नेता त्या ठिकाणी संध्याकाळी 12 वाजता अडचणीचा फोन आले, फोन उचलून त्या ठिकाणी पोलीस स्टेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार. या ठिकाणी तालुक्यात कसली अडचण आली तर भरत शेठचा एका मिनिटात फोन उचलून त्या ठिकाणी 10-15 मिनिटात माघारी फोन जाईल. एवढं व्याप असून देखील एखाद्या आमच्या छोट्याशा कार्यकर्त्याला एवढं मान सन्मान, एवढं काम. शेठ ही जी गर्दी आहे, आम्ही एक औपचारिकता आहे, पण ही शेठ तुम्हाला सांगतो, तुम्ही दिलेल्या ताकदीमुळं, एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या ताकदीमुळं आणि राजाभाऊ खरे यांच्या प्रेमामुळं या ठिकाणी जमा झाले. मी जास्त काय बोलणार नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये पाटकुल असेल, टाकळे असेल, वरकुट असेल, औंढे असेल, अंकोली असेल, कोताळा असेल, आडेगाव असेल, शेत बाबळगाव असेल, या ठिकाणी सारोळे असेल किंवा तालुक्यातील अन्य गाव असेल, मी झेडपी गट म्हणून घेत नाही. परंतु मला तुम्हाला माहिती आहे, ग्रामपंचायतमध्ये पेनूरमध्ये सदस्य म्हणून निवडून दिलं तर आज पेनूरचा कायापलट तुमच्या डोळ्यासमोर बांधवांना झालेला दिसतोय. येणाऱ्या काळामध्ये जर आपल्या भागाचा कायापलट करायचा असेल तर तुमचा आशीर्वादाची मला गरज आहे बांधवांनो. आणि ह्या बाबतीत जे काय द्यायचं ते आमदार राजाभाऊ खरे तुम्हाला शब्द देतील आणि या ठिकाणी मंत्री महोदय भरत शेठ गोगावले तुम्हाला शब्द देतील. मी जास्त काय बोलणार नाही. शेठ तुमचं 2चं टायमिंग होतं, या ठिकाणी माझ्या 200-250 माता भगिनी माघारी गेल्या तुमची वाट बघून बघून. या ठिकाणी असू द्या, मी या ठिकाणी तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे या पाटकुल नगरीमध्ये भरत शेठचं स्वागत केलं, त्याबद्दल मी सोलापूर जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून मी तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.